Kolhapur आत राज्यस्तरीय राजर्षी करंडक खुल्या एकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत Kolhapur आतील कॉमर्स कॉलेजची यात्रा ही एकांकिका विजेती ठरली, तर बेळगावच्या एस के ई कल्चरल अकॅडमीच्या हायब्रिड एकांकिकेला उपविजेतेपद मिळालं. मान्यवरांच्या हस्ते या एकांकिका स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. संगीत सूर्य कला क्रीडा सांस्कृतिक आणि रंगकर्मी हेल्थ फाउंडेशनच्या वतीनं राजर्षी करंडक खुल्या एकांकिका स्पर्धा Kolhapur आत संपन्न झाल्या. एकतीस डिसेंबर रोजी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. आमदार राजेश क्षीरसागर, प्रवीण कोडोलीकर आणि प्रसाद जमदग्नी यांच्या हस्ते रंगकर्मींना बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेत डी आर के कॉमर्स कॉलेजच्या यात्रा एकांकिकेला प्रथम क्रमांक मिळाला. बेळगावच्या एस के ई कल्चरल अकॅडमीच्या हायब्रिड एकांकिकेला द्वितीय आणि पुण्यातील कलादर्शन आणि नाट्यशृंगारच्या बॉइल्ड शुद्ध शाकाहारी या एकांकिकेला तृतीय क्रमांकानं गौरवण्यात आलं. पुण्याच्या मुक्ताई फाउंडेशनच्या मून विदाऊट स्काय आणि Kolhapur आतील रंगप्रसंग संस्थेच्या ऑलमोस्ट डेड या एकांकिकांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. उत्कृष्ट सामाजिक आशयासाठी इस्लामपूरच्या आर I टीच्या why not एकांकिकेला पुरस्कार मिळाला. उत्कृष्ट दिग्दर्शनाचं पारितोषिक यात्रा एकांकिकेच्या अभिषेक हिरेमठ स्वामी आणि हायब्रिड एकांकिकेचे परस गावडे यांना मिळालं. पार्श्वसंगीतासाठी प्रसाद पोतदार आणि नितीश आणि प्रणव यांना, प्रकाश योजनेसाठी राजेश शिंदे, निखिल मारणे यांना पारितोषिकं मिळाली. नेपथ्यासाठी ऋतुजा बोटे, अनुष्का पाटील, रंगभूषा आणि वेशभूषेसाठी सौम्या पगारे आणि अभिषेक उंबरकर यांना गौरवण्यात आलं. उत्कृष्ट पुरुष अभिनयासाठी यात्रा एकांकिकेचे पार्थ पाटणे तर उत्कृष्ट स्त्री अभिनयासाठी मून विदाऊट स्काय एकांकिकेतून मानसी गोसावी यांना गौरवण्यात आलं. उत्कृष्ट लेखक म्हणून चारू या एकांकिकेसाठी यामिनी मेस्त्री यांना गौरवण्यात आलं. या एकांकिका स्पर्धेसाठी संजय मोहिते, जितेंद्र देशपांडे आणि मिलिंद दांडेकर यांनी परीक्षक म्हणून काम केलं. रोहन घोरपडे, सुनील घोरपडे यांच्या पुढाकारातून ही स्पर्धा पार पडली.